नमस्कार, लाईव्हला आलेल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण माहिती घेणार आहोत सर्वपित्री अमावस्येबद्दल. सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला रात्री. नमस्कार, लाईव्हला आलेल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 22 तारखेला रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्ती आहे. तर सर्वपित्री अमावस्या काय आहे ही आपण माहिती घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी ज्ञात व अज्ञात पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करून त्यांचे स्मरण केले जाते. तसेच त्यांच्या आत्म्यास शांती व मुक्तीसाठी प्रार्थना केली जाते.
याचा अर्थ काय आहे? Sarvpitri Amavasya म्हणजे पितृपक्षाचा अंतिम दिवस. म्हणजे जे पितृपक्षाचे पंधरवडा, पितृपंधरवडा आपण म्हणतो, ते पितृपंधरवड्यातला शेवटचा दिवस म्हणजे Sarvpitri Amavasya. हा दिवस महालय अमावस्या किंवा पितृमोक्ष अमावस्या असे याला म्हणतात. ज्या पूर्वजांचे मृत्यू दिनांक किंवा श्राद्धाची तिथी माहिती नसते, अशा सर्व पितरांसाठी या दिवशी श्राद्ध केले जाते. म्हणजे आपले जुने पूर्वज जे असतात त्यांची आपल्याला जर माहिती नसते कधी वारले आहेत किंवा त्यांच्या श्राद्धाची तिथी काय आहे हे आपल्याला माहीत नसते. तर अशा सर्व पितरांसाठी या दिवशी श्राद्ध केले जाते. यामध्ये प्रत्येक पूर्वजांसाठी एकत्रित श्राद्ध केले जाते. ते पितरांना समर्पित असते आणि श्रद्धेने करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर याची प्रमुख विधी आणि परंपरा कशी आहेत बघा. या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान व दान करणे योग्य मानले जाते. घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावणे, गाई, कावळे, कुत्रे यांना अन्न देणे व ब्राह्मणांना जेवण देणे या गोष्टी या दिवशी केल्या जातात. संध्याकाळी दिवेदान करण्याची परंपरा आहे, जे पूर्वजांच्या मार्गातील अंधार दूर करण्याचे प्रतीक मानले जाते. तर श्रद्धा आणि धार्मिक विश्वास काय आहे बघा. Sarvpitri अमावस्येला या दिवशी श्राद्धाचे कार्य केले जात असेल किंवा नियम पाळले गेले नाही तर पितर नाराज होतात व पितृदोष लाभू शकतो असा धार्मिक विश्वास आहे. त्यामुळं श्रद्धेने पूर्ण आणि सर्व नियम पाळून ही सर्व पित्र अमावस्येला पितरांचे कार्य करायचे आहे. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशीचे कर्म व श्राद्ध अत्यंत प्रभावी मानले जाते. तर सारांश काय आहे या Sarvpitri अमावस्येचा? Sarvpitri Amavasya म्हणजे पूर्वजांचे श्राद्ध व तर्पण करण्याचे पवित्र दिवस आहे. त्यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबाच्या सुखशांतीसाठी मदत होते. आपल्या लाईव्हला कोण कोण आले त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा. आपण आज Sarvpitri अमावस्येची माहिती घेणार आहे. लाईव्हला आलेल्या प्रत्येकाने लाईक करा. हाय राधिका.
तर सर्वपित्री अमावस्येला कोणते कार्य करू नये? या दिवशी कुणाचाही अपमान करू नये, वाईट शब्द वापरू नये, मांसाहार मद्यपान करू नये, कुटुंबातील सदस्यांनी साधे शाकाहारीच अन्न खावे, श्राद्धाचे भोजन रात्री देऊ नये, ते दिवसामध्येच द्यावे, ब्राह्मणांना किंवा पाहुण्यांना जेवण देताना मौन पाळावे, कर्ज घेऊन श्राद्ध करू नये, शक्य तितक्या क्षमतेनुसारच करावे, राग, द्वेष, कटुता व वादविवाद यापासून दूर राहावे आणि शांततेने दिवस साजरा करावा. कोणताही लहान मोठा शुभ मंगल कार्य जसे लग्न, गृहप्रवेश, साखरपुडा, मुंज या दिवसात करणे टाळावे. या सर्व गोष्टी पाळल्यास पितरांना प्रसन्नता मिळते आणि कुटुंबावर त्यांची कृपा राहते. लाईव्हला आलेल्यांचे स्वागत आहे. आपल्या लाईव्हला लाईक करा आणि कोण कोण लाईव्ह बघते त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा. 4 मेंबर आता लाईव्ह आहेत. नवीन मेंबर कोण आलेला आहे त्यांनी लाईव्हला सांगावं. सर्वपित्री अमावस्येचे मुहूर्त सकाळी 11:50 पासून सुरू आहे. सकाळी 11:50 पासून 3 वाजून 27 मिनिटापर्यंत आपण करू शकतो. आणि उद्या सूर्यग्रहण आहे, त्या सूर्यग्रहणाचा काहीही त्याच्यावर प्रभाव नसणार आहे. सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये इकडं जास्त प्रमाणात दिसणार नाही काय, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. लाईव्हला आलेले मेंबर लाईक करा.
काय आहे Sarvpitri Amavasya? Sarvpitri Amavasya हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे बघा. म्हणजे पितृ पंधरवडा असतो, त्यातला शेवटचा दिवस हा Sarvpitri Amavasya असते. आणि त्या दिवशी आपल्याला माहीत असलेल्या किंवा ज्ञात अज्ञात पूर्वजांसाठी ते श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करून त्यांचे स्मरण केले जाते. तसेच त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी व मुक्ती मिळावी त्यांना म्हणून प्रार्थना केली जाते. म्हणजे आपल्याला जो पितृदोष म्हणतो आपण, तो पितृदोष यामुळे नष्ट होतो. आपले जे पूर्वज असतात त्यांची आपल्यावर चांगली कृपादृष्टी राहते याच्यामुळं. आता तर्पण म्हणजे काय? तर्पण म्हणजे पाणी, तीळ आणि तांदूळ, म्हणजे पाणी जे पाजतात आपल्या पूर्वजांना त्याला तर्पण असं म्हणतात त्या विधीला. त्यामध्ये तर्पणमध्ये पाणी, काळे तीळ आणि तांदूळ समर्पित केले जाते.
याला महालय अमावस्या किंवा पितृमोक्ष अमावस्या असे म्हणतात. हॉरिझॉन्टल लाईव्हला लोक कमी आहेत आज. व्हर्टिकल लाईव्ह करू का? लाईव्हला लोक येतील का? का शेअर केलेलं नाही त्यामुळे लाईव्हला लोक नाही जास्त. नोटिफिकेशन बहुतेक गेलेलं नाही लोकांना, त्यामुळं. चला, लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आजचं लाईव्ह आपण इथंच संपवतोय.